मित्रांनो, आज अं, राजानं पुन्हा एकदा दाखवलं की खरंच गरिबाच्या घरचा जो बैल असतो, सामान्य बैलगाडा मालकाचा, तो कायम गुलालात राहू शकतो आणि मालकाला न नाराज करता तो मैदानात खुशीत एकदम अं, राजामंदी करू शकतो. आणि राजानं आज पुन्हा एकदा फायनलला राहिला. आज हिंद केसरी, आज किती वेळा हिंद केसरी झाला?
आज सहा वेळा का सात वेळा झालाय, माया बी नाही देणार.
आज बहुतेक सहा वेळा राजा हिंद केसरी झाला. आता राजाची पुढची वाटचाल, सहा वेळा हिंद केसरी आणि ती पण सलग मला वाटतं अं, पुसेगावचं मैदान झालं तिथपासून अं, दोन तीन मैदान सलग मारली ती.
मारलेच मारले, सलगच मारले ते. पाच मैदान सलग मारले, सहाव्यात गोलालात राहिलो, सातव्यात आपण एक नंबर केला, आज आठव्यात गोलालात आहे.
दादा, आता खरं सांगू का, अशी बैल आहेत ना, जुन्या बैलांची आठवण करून देतो राजा. जुन्यातली काय काय बैल होती, अं, शारदा पाटलांचा चंदी असेल, जीवा डाबा यांचा पक्ष असेल किंवा अशी टॉपची बैल, मोठा लक्ष छोटा लक्ष, कायम गुलालात. काय सांग चला राजाचं, काय सांग चला, त्या बैलांची आठवण करून देतो.
आता ती काय बैल आम्ही बघितली नाही, कारण पहिला नादाचा आम्हाला नव्हता एवढा.
हम्म.
ह्या राजापासून नाद लागला, त्यामुळं अलीकडचीच बैल तेवढी आम्हाला माहिती, बाकीची काय नाही ती पहिली माहिती.
नाही, पण ती बैल आम्ही बघितलेली बाबा, अं, त्या काळची ती बैल गुलाल तुटी देत नव्हती. त्या असं आम्हाला बी असं राजात दिसतंय की जाईल तिथं गुलाल आहे. नंबरचं काय नाही, नंबर जो बैल गुलाला राहतो तो एक नंबरातलाच बैल असतो.
बरोबर आहे की तो गोलाला तर राहतो, म्हणजे तो नंबरात आज ना उद्या तो करेलच नंबर ना, असं आपल्याला बी वाटतंय आणि बैलाला बी वाटणार आहे की बाबा आज ना उद्या तरी मी पहिल्या नंबरावर येईन.
हम्म. हम्म.
म्हणजे गोलालाच राहतो ते हा एक नंबरचाच बैल म्हणायचं.
हम्म.
आता काय मग आता
अजून काय सांग चला, आता प्रेक्षकांनी काय सांग चला, आज पुन्हा एकदा राजानं करून दाखवलं, प्रेक्षकांचं मन जिंकलं.
होय, बरोबर आहे की प्रेक्षकांना काय असाच आशीर्वाद प्रेक्षकांनी द्यावा, राजा असाच पळत राहावा, असाच गुलालात राहावा, प्रेक्षकांना बी खुश करावं, एवढं म्हणजे सांगतो मी.
हा.
आणि जे प्रेम करणारे, जे आशीर्वाद देणार आहे ते त्यांना असाच आशीर्वाद आपला राजावर ठेवावा, राजानं त्यांना बी म्हणजे नाखुश करू नये, एवढंच आपण सांगतो.
हम्म. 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 आता मित्रांनो, राजा पण आलाय, आता चालत चालत मुलाखत घ्यावी आज बाबांची. बाबा, आज अं, ही सहावं मैदान आणि गुलालाचा मानकरी झाला राजा, सगळ्या प्रेक्षकांनी खुश केलं. आणि आजचं ही आता घरी मला वाटतं या बाबा, आता ही सवयच होऊन झाली असेल घरच्यांना की राजा गेलाय मैदानात आणि गुलाल करून आपल्या घरी आज.
होय होय होय, घरच्याच काय आता असं माहितीच पडतंय हो, आपल्या अगोदर त्यांना कळतंय की युट्यूब मार्फत आता तुमच्या लाईव्हवर हा दिसतंय, त्यांना कळतंय की आपण आहे बाबा नंबरात का आपली गाडी.
हा. हम्म.
त्यामुळं काय आता नंबर काय बघते ती, काय कोणाला सांगायला लागत नाही, काय नाही आता.
हम्म.
आता काय त्याला म्हणजे प्रत्येक वेळेला काय सांगायची गरज लागत नसते ना, माणसं आपली बघते ते आणि झालं खुश होते ते, बाबा झाला राजा आज गुलाला तरी आहे आपला, एवढं समाधान मानते माणसं.
हम्म. हम्म. पण बाबा एक राजाचं वैशिष्ट्य आहे बरं का, तुम्हाला मैदानात बैल आलाय आणि असं कधी झालं नाही की राजानं बाबा नाराज केलं
नाराज नाही केलं असं नाही झालं कधी, नाही नाही झालं कधीच नाही.
आहे का ना? राजाला मानलं पाहिजे का नाही?
होय होय, पहिल्यापासून राजानं आम्हाला म्हणजे असं नाराज नाही केलं. गाडी मार खाऊ द्या पण लढून मार खायची, पण असं त्यानं अजून आतापर्यंत नाराज नाही केलं.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही पळवतोय असं तो वर निघाला त्या तेव्हापासून काय नाही त्यानं केलं.
म्हणजे थोडक्यात जो तालमीतला पट्ट्या म्हणतात का नाही, तो पट्ट्या त्याचं काम करत असतो.
करतोय करतोय काम बरं का करतोय, आपण अभिमानानं सांगतो त्याचं ते काम करतोयच, कारण गुलाल हा सोडत नाही.
हम्म.
आज सलग मला वाटतंय आठव्यांदा तो सलग मध्ये, त्यात आपलं सहा नंबर आहे तर एक एक आणि दोन गुलालाच आहे तो, असं आठव्यांदा आज त्यानं हे मैदान केलंय.
हम्म. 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 त्या दिवशी ते आप्पा आप्पा आलेले घरी, त्यांनी चोळला, काय फरक पडला का हो?
थोडा फरक आहे, फरक आहे की पडला की अजून जायचं आहे आपण तिकडं.
हम्म. हम्म.
आता एखाद्या वेळेस दोन तीन दिवसात जाऊ आपण.
हम्म. दोन तीन दिवसात जाऊ, कारण ते आपण बघितली मुलाखत, प्रेक्षकांची बी म्हणजे भरपूर इच्छा होती त्यांच्याकडे बैल आपला न्यावा आणि तुम्ही ती न सांगता प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली.
हा हम्म केले केले असंच ते आलं, ते कोणा घरी येत नाही पण त्याने ते बैलाचा पळ बघितला आणि ते घरी आलं डॉक्टर,
हम्म.
आणि त्याने ते दिलं त्याला राजाला आपलं चोळलं, ही औषध चालू आहे ते अजून त्याचे.
हम्म. हम्म.
मग आता बघूया आता इथनं पुढं अजून कसं काय चालतंय ते.
हम्म. तर राजा एक रसायन झालं, एक रसायन म्हणतात का नाही की बाबा एक असं रसायन की ती तयार केलंय एखादं आणि ती तिथं नेलंय आणि असं कधी रिवर्स आलंय असं नाही.
नाही मी तसं सा सांगतो की सर्वांनाच आपण पळवतोय तसा बैल आतापर्यंत रिवर्स नाही आपला बैल. काय मैदान मार खावला हार जीत ही राहतीच, एक नाण्याच्या दोन बाजू आहेत ते, हार जीत ही राहतीच, पण आपण हाय असंच आहे.
हम्म.
म्हणजे आपल्याला काय बदल नाही, आपल्याला बाबा कधी त्याचा पळ कमी आपल्याला वाटला नाही.
हम्म.
म्हणजे प्रेक्षकांनी किंवा काही जणांनी म्हणू बाबा प्र काय कमी प पळाला ह्याव झालं त्याव झालं राहते हो, पण आपल्या मते त्यानं कंटिन्यूस पळतच आहे तो.
बाबा राजाकडे झाला की जरा बोलत चालत चालत जाऊया. आता ह्यो ह्या छकड्यावर राजा हिंद केसरी झालाय ना, ह्या छकड्यावर.
हा ह्या ह्या छकड्या ह्यो छकडा त्याला म्हणजे सुरुवात झाली ती ह्या छकड्यावरच केली आपण मैदानाला.
हा मित्रांनो, ह्यो छकडा आहे ना राजाला एकदम लकी आहे, कारण हिंद केसरी किती ते सहा वेळा झालाय बैल. म्हणजे छकड्याचं बिल काय कुठनं घेतलेलं छकडा?
हे छकडा आणला होता हे, क हम्म, तासगावच्या पलीकडे आणला होता.
तासगावच्या पलीकडे.
हा.
आता ह्यो साधा छकडा या की बाबा, अं, छकडा आपल्या राजाला साधा. आता काय काय लोक बेरिंगचा छकडा वापरतात, आपण साधा जुन्यातल्या पद्धतीचा छकडा वापरतोय.
आपण ही सर्वात जास्त म्हणजे वजनाचा छकडा म्हणलं तर जवळ- जवळजवळ साठ पासष्ट किलो छकडा आहे हा.
हम्म.
आणि आता छकडे येते तर काय पंचवीस तीस किलो म्हणजे लय झालं बेरिंगचं छकडं.
हम्म. हम्म.
तर आपल्याला बी आणायचं आहे, पण अजून हाय यो यो कुठं गुलाल तुटून देत नाही, त्यामुळे आपण हे छकडा वापरतो.
हम्म. हम्म. आज अं, तिन्ही फेऱ्या ड्रायव्हर कोण कोण होतं?
अच्युतच.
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 बाबा काय सांग चला, अच्युत ड्रायव्हरच आहे ना एक राजाशी वेगळंच घनिष्ठ नातं झाले एखाद्या मोठ्या बा- भावागत.
आता ते कसं आहे, माझ्यापेक्षा अच्युतनं बोललेलं ते बरं दिसल, कारण त्यांचं नातं दोघांचं काय आहे, त्यांना आता अच्युतनं काय ठरवलेलं आहे आपल्याला काय कळणार आहे.
हम्म. हम्म.
अच्युत आणि राजा हे दोघांनीच आता ते बघायचं ना, नातं कुठलं लावायचं, कसं करायचं, काय करायचं ते.
हम्म. बाबा तुमच्या मुलाखती सगळे घेत असतात, आम्ही मैदानामध्ये इथे फिरत असतो, पण माझे जे सबस्क्रायबर आहेत का नाही आणि तुमचे चाहते ते कायम मला म्हणत असतात किती जरी संध्याकाळ झाली तरी राजा ज्यावेळेस गुलाल राहतो त्यावेळेस तुम्ही बाबांची मुलाखत घ्या, कारण तुमच्या मुलाखतीत बाबांच्या चेहऱ्यावर वेगळी स्माईल आणि वेगळाच आनंद असतो.
कारण कसं आहे, समोरचा माणूस हसत बोलल्यावर ना मग आपल्याला बी हसून बोललं पाहिजे ना, कारण तुम्ही कायम हसत असताय, त्यामुळं आम्हाला बी तुम्हाला दिसलं का हसू येतं, त्यामुळं आम्ही हसतच राहतो ना.
हम्म. हम्म.
आणि कायम आपल्याला कसं आहे, आपल्या अपेक्षा असतेच की गुलाल आपल्या बैलावर पडावा कायमचाच, एवढीच अपेक्षा आम्ही ठेवून करणं येतो.
हम्म. हम्म.
मग नंबर करणं ना करणं ते ड्रायव्हर शे जोडीचा बैल आणि राजा या तिघांनीच बघायचं असतंय.
हम्म.
पण गुलाल करणं एवढं आम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे वाईट वाटत नाही, गुलाल केला का समाधान आपलं.
बाबा आता आम्हाला पण अभिमान वाटतो की गरीब घरातला बैल एवढा पळतो आणि आपल्या मालकाची मर्जी राखतो, त्यामुळे आम्हाला बी असं एकदम आनंद वाटतो की राजा गुलालात राहिला आणि त्याची आज मुलाखत पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती घ्यावी.
बरोबर आहे, वाटणं साहजिक आहे ना, कारण तुम्हाला बी तुमचे असते ते मंडळी आहे ते ते विचारणारच का घेतले नाही काय नाही, पण त्यांना बी बाबा सांगायचं बाबा ल जरी जी एखाद्या फडावर नाही झाली मुलाखत तर बाबा वेळ नव्हता झालं इकडं तिकडं, पुन्हा घेऊ आपण, एवढं तुम्ही बी केलं पाहिजे ना.
हम्म. हम्म. हम्म.
कारण चाहता वर्ग सोडला तर तुमच्यापाशी बी ना माझ्यापाशी बी काय नाही, ही देवाची करणे आहे, माणसं गोळा करणं एवढं सोपं नाही, तोडणं ज- सो- सोपं आहे पण गोळा करणं एवढं सोपं नाही ना.
हम्म. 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 हम्म.
आणि ही माणसं अशीच गोळा करत राहिलं पाहिजे, तुम्ही आम्ही मना सर्वांनीच.
आणि ही माणसं जोपर्यंत गोळा होते तोपर्यंतच आपण आहे, कारण स्वतःचा मोठेपणा स्वतः फाट तापटून होत नसतोय, दुसऱ्याने त्याला पाठीवर हात म्हणजे थाप टाकायला लागते तेव्हा तो माणूस मोठा होतो.
मित्रांनो, ही जी बाबांनी शब्द बोलले ना ते लाख मोलाचे एकदम शब्द आहेत. आपण स्वतःला मोठं म्हणून चालत नाही, जे आपले पुढचे प्रेक्षक आहेत किंवा चाहते आहेत त्यांनी आपल्याला ज्यावेळेस मोठा मान देईल त्यावेळेस ती मोठी बाब असते.
बरोबर आहे ना, त्याने पाठीवर थाप टाकली तरच आपण मोठा आहे, नाही स्वतःच्या हाताने जर स्वतःच पाठीवर हात टा- टाक थाप टाकली तर आपण मोठं नाही.
हम्म. तर असं मित्रांनो, असंच बाबांचं मन मोठं आहे कायम, त्यामुळेच सगळ्या प्रेक्षकांना बाबांची मुलाखत बघायला कायम आवडते आणि कायम आशीर्वाद प्रेक्षकांचा असल्यामुळं राजा नाराज करत नाही, गुलाला ठेवतो. अजून मी पण शुभेच्छा करतो की इथून पुढेही आपल्या चॅनलवरती राजाच्या मुलाखती येत राहतील आणि असाच राजा गुलाल करत राहील.
बरोबर आहे. नमस्कार सर्वांना मी सांगतो, आणि असंच आम्हाला प्रेम द्या, आशीर्वाद द्या राजाला, तुमचं बी करमणूक होईल, सर्वांना समाधान होईल, असंच करत राहावा प्रेम, एवढंच सांगून मी दोन शब्द संपवतो.
Thank you.